Hello, good morning everyone. मी आज माझ्या मम्मीसाठी बनवत आहे चिवईचे वडे. तर बारीक बोळ पण असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, घोळ पण म्हणतात, चिवळ पण म्हणतात, याचे वडेसुद्धा करतात आणि भाजी पण करतात बेसन टाकून.
आणि भाजी पण करतात.
तर मी हेच तुम्हाला आज दाखवणार आहे, माझ्या मम्मीसाठी मी बनवणार आहे.
वडे.
चला तर मग जे आहे आता मी त्यासाठी घेतलं आहे एक वाटी बेसन, हळद, जिरे चवीनुसार, मीठ चवीनुसार, दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि एक लसण पाकळी घेतलेली आहे. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक दळून घेणार आहे. चला तर मग मिक्सरमध्ये हे लसण आणि मिरच्या दळून घेऊया. हे बघा, हिरवी मिरची आणि लसण मी बारीक करून घेतलं आणि मी तुम्हाला सांगायला विसरली होती की जिरंसुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. तर मग मी बेलण्याने बारीक करून घेतलं आहे जिरं आणि यात टाकलेलं आहे. ठीक आहे, तर बघा ही चाळण घेतली आहे मी. हे चाळणला तेल लावलेलं आहे बऱ्यापैकी आणि कढई ठेवलेली होती तापायला, पाणीही चांगलं तापलेलं आहे. आता ही कढई आपण यात ठेवून देऊया. तोपर्यंत ही कढई तापते आणि चाळण तापते तोपर्यंत आपण हे एकत्र करून घेऊया. हे बघा, हिरवी मिरची आणि लसण मी बारीक करून घेतलं आणि मी तुम्हाला सांगायला विसरली होती की जिरंसुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. तर मग मी बेलण्याने बारीक करून घेतलं आहे जिरं आणि यात टाकलेलं आहे. ठीक आहे, तर बघा, हे बघा हिरवी मिरचीचं जे वाटण आहे आपण केलेलं ते यात टाकू. आता आपल्या चवीनुसार घ्यायचं, मी थोडंसंच घेतलं हिरव्या मिरच्या, त्या तिखट आहे त्यामुळे आम्हाला तिखट चालत नाही जास्त. हळद घेते, त्यानंतर मीठ आणि हे जे बेसन घेतलं आहे ते आपण यात ॲड करणार आहोत अशा पद्धतीने. आता हे एकत्र करून घ्यायचं आहे. आता मी हातानेच एकत्र करत आहे कारण की हाताने एकदम कम्फर्टेबल आपल्याला मिक्स करता येईल. हे बघा, आपण यात आहे ना थोडंसं बेसन अजून ॲड केलं होतं, थोडंसं घट्ट गोळा झाला पाहिजे आणि थोडंसं गोळा येण्यासाठी थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत त्यात. अगदी थोडंसं ओलसर नाही करायचं जास्त. हे बघा, अशा पद्धतीने घेऊया आपण. हो, हे बघा, याचे आपण गोळे करून घेणार आहे. खूप मस्त लागते, माझ्या मम्मीला खूप आवडते हे, त्याच्यामुळे मी तिला आज हे बनवत आहे चिवईचे वडे. हे असे गोळे करून दाखवते, त्याच्यानंतर आपण त्याला शेप देणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने करायचे आहेत आणि त्यानंतर त्याला असे शेप द्यायचे आहेत आपल्याला.
हं.
ही माझ्या मम्मीने शिकवली आहे मला, तिला खूप आवडते ना. हे बघा, कढई पण मस्त तपली आहे बघा. आता आपण हे जे वडे केलेले आहेत ते असे वाफायला ठेवून देऊ. ठीक आहे. आता हे बघा, हे दुसरं पण त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. झटपट होणारी आणि खूप टेस्टी लागणारी रेसिपी आहे. खूप दिवसांनी मी तुम्हाला रेसिपी घेऊन आली आहे तुम्हाला दाखवायला. हे बघा, माझ्या मुलाने मला कलर लावला. आज रंगपंचमी आहे ना, म्हणे आज रंगपंचमी आहे तर लावून घे कलर. म्हटलं लाव. आता इथे ठेवून घेऊ, त्याप्रमाणे हे पण हे जे आहे ना हे असं काढून घेऊ आणि त्याला असं लावून देऊ. ठीक आहे. आता हा असं उचलून इथे ठेवून देऊ. आता यावर आपण किती छान दिसत आहे. आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत. हे मस्तपैकी फुगतात. आता याला तीस मिनटं ना, वीस मिनटं. आता हिला वीस मिनटं, हे वीस मिनटं झाले आहे आपले. आता बघू आपण. हे बघा कसे फुलून आले मस्त, किती छान फुगले आहेत ना. काय आता आपण हे शिजले की नाही हे बघायचं असेल तुम्हाला तर यासाठी आपण यात चाकू घालून किंवा स्पून घालून बघू. हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा असं मध्ये, हे बघा, हे असे याला चिपकलं नाही पाहिजे. हे बघा, म्हणजे हे झाले आहेत. थोडंसं थंड होऊ देऊ आणि त्यानंतर आपण याचे काप करून घेऊ आणि छानपैकी तळून घेऊ. आता कापून घेऊ. मस्त छोटे छोटे काप करते. जसं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने काप करायचे. तुम्हाला असं आवडतं, जास्त जाडही नाही जास्त बारीकही नाही, मीडियम.
थोडं ओलं झालं ते. राहू देऊ का दुसरं टेम करू?
हे बघा किती सारे काप झाले आहेत आपले. आता आपण याला छान तळून घेऊ. हे बघा आपले चिवईचे वडे तयार झाले आहे. प्रियदर्शी आवडले तुला? हो, खाऊन बघतो कसं झालं सांग. यम्मी आहे नक्की. हम्म.
काय कुठे?
काय?
टोमॅटो केचप.
टमाटो केचप बरोबर तुम्ही खाऊ शकता. आता मी माझ्या प्रियदर्शीला टमाटो केचपसोबत देते खायला, आहे ना? चला मग म्हणा बाय बाय.
Bye bye.
Mummy खाऊन बघ बरं आता.
मी आता माझ्या बाबूला ना आधी खाऊ घालते. कसं वाटतं बाबू खाय? हा, वा, खाय बरं, कसं वाटतं?
छान आहे. तू का? तुला आवडतात, मम्मीचे फेवरेट आहे.
मला तर खूप आवडतं. तू पण खाऊन बघ. हा,
मी तुम्हाला खाऊन दाखवते आता. खूप छान लागत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.
बाबू जेवतोय, जेव बाबू.
खा.
चलो खाओ अभी.
चलो बाय बाय बोलो, बाय प्रियदर्शी.